श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 289. पद्य नाभीची भेट, वस्त्रपूजा स्वीकार. पद्य नाभी देव आले, सर्वज्ञांची भेट झाली, सर्वज्ञांची वस्त्रपूजा केली व सर्वज्ञांच्या सन्निधानात राहिले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. पहा, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या परमेश्वराचं एक घंटा धून करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.